नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, खूप लोक असं मानतात की वृद्धापकाळ आला की मृत्यू हा अचानक येत असतो, पण सत्य हे आहे की शरीर अनेकदा आपल्याला त्या प्रकारचे संकेत देऊ लागतो. कधी कधी काही महिन्यांपूर्वी देतो, तर कधी 1 वर्षाआधी, की आता जीवन त्यांच्या शेवटच्या टप्प्यावर वाटचाल करत आहे. समस्या ही आहे की बहुतेक लोक हे संकेत ओळखू शकत नाही, कारण हे सुरुवातीला खूप सामान्य वाटतात. नंतर जेव्हा आठवण येते तेव्हा समजते की सगळे संकेत समोरच होते, पण तोपर्यंत गोष्टीला खूप उशीर झालेला असतो. ना तयारीची संधी मिळते ना त्या मौल्यवान आठवणी निर्माण करण्याची. आपण अशा 5 महत्त्वाच्या संकेतांविषयी आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, जे अनेकदा एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या शेवटच्या वर्षी दिसू लागतात. यापैकी काही गोष्टी तुम्ही ओळखू शकता, पण कदाचित वाटले असेल ही तर वाढत्या वयाची बाब आहे, आणि काही असे बदल असतात जे किरकोळ वाटू शकतात, पण प्रत्यक्षात शरीराच्या हळूहळू ढासळत चाललेल्या स्थितीचा पुरावा असतो. जर तुम्ही हे संकेत लवकर ओळखले तर तुमच्या कुटुंबातील वृद्ध व्यक्तींची अधिक चांगली काळजी घेऊ शकता, त्यांच्यासोबत सुंदर क्षण घालवू शकता आणि सर्वात महत्त्वाचे, त्यांच्या शेवटच्या वर्षाला आराम, सन्मान आणि शांतीने भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे संकेत तुम्हाला केवळ भावनिकदृष्ट्या नाही तर प्रत्यक्ष व्यवहारातही तयार राहण्याची संधी देतील. जेव्हा तुम्हाला कळेल की हे काय होत आहे तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित किंवा अस्वस्थ होणार नाही. आपल्या आप्तजनांसाठी उरलेल्या वेळेचा पूर्ण उपयोग करू शकाल. पहिला संकेत म्हणजे गरजेपेक्षा जास्ती आणि अचानक वजन कमी होणे. सर्वात सुरुवातीचा आणि स्पष्ट संकेत म्हणजे अचानक आणि कोणताही विशेष प्रयत्न न करता वजन कमी होते. सुरुवातीला फक्त एवढेच दिसते की बेल्ट सैल होतो आहे, कपडे लटकायला लागले आहेत किंवा मग अन्न खाण्याची इच्छा होत नाही. कुटुंबातील व्यक्ती अनेकदा ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, वृद्ध झाले आहेत त्यामुळे होत असेल. पण सत्य हे आहे की कारणाशिवाय वजन कमी होणे कधीही चांगला संकेत नसतो. हे तेव्हा होते जेव्हा शरीर अन्न पूर्णपणे पचवू शकत नाही, प्रथिने व्यवस्थित लागत नाही किंवा स्नायू वेगाने कमी होत असतात. वृद्ध होताना स्नायू कमी होणे सामान्य आहे, पण जर हे खूप लवकर होत असेल तर समजून घ्या की शरीरात काहीतरी खोल समस्या आहे. शरीर अन्न व्यवस्थित पचवू शकत नाही किंवा आता प्रथिने तितक्याच प्रकारे लागत नाही, त्यामुळे स्नायूंना हानी पोचते. ताकद कमी झाल्यामुळे केवळ चालायला फिरायला त्रास होत नाही, तर पडण्याचा धोका देखील वाढतो. रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि कोणतेही छोटेसे इन्फेक्शन सहजपणे होत असते.
एक अजून कारण आहे, खाण्याची इच्छा कमी होते. खूप सारे वृद्ध व्यक्तींचा स्वाद हळूहळू कमी होऊ लागतो. अन्न तितके स्वादिष्ट लागत नाही, पोट लवकर भरते आणि हळूहळू ते अन्न खाणे बंद करतात किंवा खूपच कमी प्रमाणात खातात. हे केवळ मूडवर आधारित नसते, तर ही शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया असते. जेव्हा शरीर समजू लागते की आता मंद होण्याची वेळ येत आहे, तेव्हा मेंदूला भूक लागण्याचे सिग्नल कमी मिळू लागतात. त्यामुळे माणूस अधिक कमकुवत आणि सुस्त होत जातो. या व्यतिरिक्त इतर आजारांचाही प्रभाव असतो. Cancer, heart failure, kidney disease यासारख्या समस्या हे सगळे वजन घटण्याचे कारण बनतात आणि अनेकदा खरी आजारपण वाढल्यावर लक्षणे दिसू लागतात. कधीकधी नैराश्य, स्मरणशक्ती कमी होणे, खाण्याची इच्छा न होणे, ज्यामुळे स्थिती आणखीनच खराब होत जाते. काही कुटुंब आपल्याला वाटते त्यापेक्षा अधिक खाऊ घालण्याचा प्रयत्न करतात. आवडते अन्नपदार्थ किंवा प्रोटीन नाश्ता देतात. पण जर वजन तरीही कमी होऊ लागले तर समजून घ्या की आता हे केवळ खाण्याच्या कमतरतेमुळे नाही, तर हे शरीराच्या आत चाललेल्या बदलांमुळे होत आहे. अशा वेळी जबरदस्तीने खाणे घालण्यापेक्षा अधिक आवश्यक आहे आरामदायक, मऊ आणि सहज पचणाऱ्या गोष्टी देणे आणि शरीराला नेहमी हायड्रेट ठेवणे, पाणी भरपूर पिणे. जर तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीचे वजन अचानक कमी होताना दिसले, ते अगदी अशक्त वाटू लागले किंवा त्यांची हालचाल कमी झाली तर याकडे दुर्लक्ष करू नका. हा शरीराचा एक सरळ साधा संदेश आहे. या संदेशाला समजून घेणे आणि वेळेत तयारी करणे तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. आता दुसरा संकेत बघूया, खूप जास्त थकवा किंवा अशक्तपणा येणे. अनेकदा शेवटच्या वर्षात जो सर्वात स्पष्ट बदल दिसतो तो म्हणजे शरीरात सतत थकवा राहणे, विश्रांती घेऊन किंवा झोपूनही अशक्तपणा वाटणे. हे असं नाही की दिवसभर काम केल्यानंतर सौम्य थकवा होतो. हा तो थकवा आहे ज्यात लहान कामसुद्धा खूप जड वाटू लागतात. पलंगावरून उठणं कठीण वाटू लागतं, खोलीत चालत जाणं हे एक मोठं काम वाटतं आणि रोजच्या लहान सहान गोष्टी जसं की जेवण बनवणं, कपडे घालणं किंवा कोणाशी बोलणं ह्या गोष्टीसुद्धा खूप थकवणाऱ्या वाटतात. हे फक्त वाढत्या वयाचा परिणाम नाही, हे याचे संकेत आहे की शरीर आता आपली शिल्लक असलेली ऊर्जा वाचवून ठेवू लागले आहे. जसजसं अवयवांचं कार्य हळूहळू कमी होतं तसतसं शरीर फक्त आवश्यक गोष्टींवरच शक्ती खर्च करतं. हृदय तितक्या शक्तीने रक्त पंप करत नाही, रक्ताभिसरण कमकुवत होतं आणि स्नायूंमध्ये पूर्वी इतकी ताकद किंवा ऑक्सिजन पोहोचत नाही. म्हणूनच शेवटच्या महिन्यांमध्ये बहुतेक वृद्ध लोक खूप अशक्त, डगमगणारे आणि सुस्त होत जातात.
अजून एक कारण म्हणजे शरीराचं मेटाबॉलिझम हळूहळू मंद होणं. शरीराशी संबंधित प्रत्येक क्रिया कमकुवत होऊ लागते. जी ताकद असते ती वाचून ठेवू लागतं. म्हणूनच अनेकदा वृद्ध लोक दिवसातून अनेक वेळा झोपू लागतात, जास्त झोप घेऊ लागतात, उशिरापर्यंत जागे राहू शकत नाही. काही लोकांमध्ये अचानक सगळी ऊर्जा संपू लागते. कधी ते ठीक असतात तर कधी पुढच्या क्षणी थकून शांत होतात. सर्वात दुःखद गोष्ट ही आहे की ह्या थकव्याचा वाईट परिणाम त्यांच्या भावना आणि आत्मविश्वासावरही होतो. जे लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवत होते, ज्यांना स्वतःचे काम स्वतः करायला आवडत होते, ते आता स्वतःला असहाय्य आणि लज्जास्पद वाटू लागतात की आता पूर्वीसारखं काही करता येत नाही. ते कुटुंबातील संवादातून किंवा मित्रांच्या गप्पांमधून दूर होऊ लागतात. छंद सोडून देतात. असं नाही की त्यांना इच्छा नाही, पण म्हणून की आता त्यांच्याकडे ती ऊर्जा शिल्लकच राहिलेली नाही. अशा वेळी असं देखील पाहिलं गेलं आहे की जेव्हा कोणी वारंवार एकटं बसू लागतं, प्रयत्नच करत नाही, तेव्हा परिस्थिती अधिक वेगाने बिघडते. कुटुंबासाठी हे पाहणं खूप कठीण असतं की त्यांचा एखादा आपला जो इतका ॲक्टिव्ह होता, आता सतत झोपलेला असतो, शांत असतो, कोणाशी बोलत नाही. अनेकदा लोक विचार करतात की कदाचित हे आळशी झाले आहेत, यांना थोडंसं काही करायला नको. पण वास्तव्य हे असतं की जितकं तुम्ही त्यांना पुश कराल किंवा ते करण्यासाठी सांगाल तितकं ते थकवा अनुभवतील. यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांच्या मर्यादा समजून घेणं. त्यांना जितकं हवं आहे तितकी विश्रांती घेऊ द्यावी आणि त्यांना जितकं शक्य आहे तितकं आरामदायक वातावरण द्यावं. जर तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल, जो विश्रांती घेतल्यानंतरही कमी होत नाही, तर समजून घ्या की शरीर एका मोठ्या टप्प्यातून जात आहे. आता वेळ आहे की संवादाचा आनंद घ्या, शांतता आणि समाधानाचे क्षण निर्माण करा आणि त्यांना कोणतीही अपेक्षा न ठेवता साथ द्या. शेवटी सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे, हे नाही की ते किती करू शकत नाही. तिसरा संकेत म्हणजे स्मरणशक्ती कमकुवत होणं, स्वतःमध्ये गुंतून जाणं. जेव्हा कोणी त्यांच्या शेवटच्या काळाच्या जवळ पोचतं तेव्हा त्यांचं विचार करण्याचं, बोलण्याचं आणि लोकांशी भेटण्याचं वागणंही बदलून लागतं. जेव्हा कोणी माणूस तेजस्वी मेंदूचा किंवा संभाषणात पुढे असतो, तो आता लहान लहान गोष्टी विसरू लागतो, संभाषणात मागे पडतो किंवा कधीकधी आपल्या घर परिवारामध्ये गोंधळलेला वाटतो. अनेकदा ते एकच गोष्ट वारंवार बोलू लागतात, नावं विसरतात किंवा तारखा वगैरे लक्षात ठेवू शकत नाहीत. जरी त्यांना स्मरणशक्तीची कोणतीही अडचण नव्हती, ही केवळ सामान्य विसरभोळेपणाची बाब नाही. खरे कारण आहे की जसे शरीरात रक्तप्रवाह मंद होतो, मेंदूला कमी ऑक्सिजन मिळते, तसं कार्य करण्याचं सामर्थ्यही कमी होतं. तेव्हा माणूस छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गोंधळलेला राहतो, निर्णय घेण्यात अडचणी येतात, जुने आणि जवळचे लोकसुद्धा ओळखण्यात त्रास होतो. हेही घडतं की अचानक थोड्या वेळासाठी योग्य वाटतं आणि मग पुन्हा अचानक शांत किंवा गोंधळलेलं वाटतं.
त्याचबरोबर एक मोठा बदल दिसून येतो, भावनिकदृष्ट्या अंतर ठेवणं. जे वृद्ध पूर्वी बोलण्यात रस घेत होते, आता त्यांना मन लागत नाही. तुम्ही पाहाल की ते कमी बोलतात, संवादामध्ये भाग घेत नाही किंवा खूप वेळ फक्त शांत बसून राहतात. असं नाही की आता त्यांना कुटुंबावर प्रेम राहिलेलं नाही, पण त्यांचा मेंदू आता पूर्वीसारखी भावना किंवा जिव्हाळा ग्रहण करत नाही. संवाद बोचरा वाटतो, गर्दी किंवा आवाज सहन होत नाही. म्हणूनच हळूहळू ते स्वतःच्या वर्तुळात बंद होतात. परिस्थितीनुसार मूडमध्येही बदल दिसतो. काही लोक अधिक चिडचिडे होतात, घाबरतात किंवा पटकन रागावतात आणि काही असेही असतात जे अचानक खूप शांत होऊन जातात, सगळ्यांपासून अलिप्त राहतात, काही फरक न पडणारे असे त्यांचं वागणं होतं. मेंदू शरीरासोबत टप्प्यानुसार हळूहळू कार्य करायचं थांबवत जातं. कुटुंबासाठी हा काळ अत्यंत कठीण असतो. आपल्या प्रिय व्यक्तीला असं पाहून वाटतं की ते आता जगापासून दूर होत चालले आहेत. जरी ते तुमच्यासमोर बसलेले असले तरी पण लक्षात ठेवा, हे त्यांच्या हातात नाही. त्यांना पुन्हा संवादात ओढण्याऐवजी आवश्यक आहे की तुम्ही त्यांच्या त्या स्थितीत उभे राहून त्यांच्याशी जोडलं जावं. हळूच बोला, विश्वास द्या की तुम्ही त्यांच्यासोबत आहात. जरी ते फार उत्तर देत नसतील तरीही तुमची उपस्थिती त्यांना जाणवते. जर आता तुम्हाला तुमच्या एखाद्या जवळच्यामध्ये जास्त विसरण्याची सवय, गोष्टी समजण्यात अडचण किंवा जगापासून तोडले गेल्यासारखी लक्षणं. आता चौथा बदल किंवा चौथा संकेत आपण बघणार आहोत, वारंवार इन्फेक्शन होणं आणि जखम लवकर न भरणं. जसजसं शरीर बंद होण्याच्या दिशेला जातं तसतसं सर्वात स्पष्टपणे दिसणाऱ्या बदलांपैकी एक म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीचं कमजोर होणं. तुम्ही लक्षात घेतलं असेल की जे वृद्ध पूर्वी सहज आजारी पडत नव्हते त्यांना आता प्रत्येक लहान मोठ्या सर्दी, ताप किंवा इन्फेक्शनसारख्या त्रासांना सामोरे जावं लागतं. सौम्य खोकला, थंडी किंवा किरकोळ जखमसुद्धा लवकर बरी होत नाही. पूर्वी ज्याकडे दुर्लक्ष केलं जायचं आता तीच वस्तू खूप मोठी वाटायला लागते. याचा अर्थ असा नाही की सगळं अचानक घडत आहे. प्रत्यक्षात हे शरीराच्या अशक्तपणाचं लक्षण असतं, जे आता स्वतःला लवकर बरे करू शकत नाही. सर्वात मोठी अडचण असते ते म्हणजे वारंवार इन्फेक्शन, निमोनिया, युरिन इन्फेक्शन, त्वचेच्या समस्या, तोंडातल्या जखमा ह्या सगळ्या वाढतात, कारण इम्युन सिस्टम जास्त कार्य करू शकत नाही. कुटुंबीय अनेकदा विचार करतात की हे फक्त सध्या झालं आहे. कधीकधी अशा वेळी अँटीबायोटिक्स ही पूर्वीसारखा परिणाम करत नाही. वृद्ध व्यक्तींना जास्त शक्तिशाली औषधं लागतात बरे होण्यासाठी, आठवडेही लागतात किंवा पुन्हा पुन्हा उपचार बदलावे लागतात. याचं कारण म्हणजे जसजसं रक्तप्रवाह कमी होतो तसतसे अवयव निकामी होत जातात. शरीर उपचाराला पूर्वीसारखं उत्तर देत नाही.
थोडाफार जखम भरून येण्यासाठी खूप वेळ लागत असेल, वारंवार रक्त येत असेल किंवा जखम पुन्हा उघडत असेल तर याचा अर्थ शरीरामध्ये रक्त आणि पोषणद्रव्य योग्य प्रमाणे त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. सर्वात जास्त चिंता वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की शेवटच्या वेळेत इन्फेक्शनची लक्षणंही सामान्य लोकांप्रमाणे दिसत नाहीत. तापाऐवजी वृद्ध थकलेले वाटू लागतात, जास्त गोंधळलेले किंवा कारण नसताना अशक्त वाटतात. अन्न पाणी घेणं सोडून देतात. कुटुंबाला वाटतं की कदाचित हे वयाचा परिणाम आहे. इन्फेक्शन ही पहिली चेतावणी असते. अशा वेळी लवकर ओळखणे खूप उपयोगी पडते, जेणेकरून शरीराला शक्य तितकं सुकून आणि काळजी देता येईल. इन्फेक्शनशी लढा देण्याचा प्रयत्न कमी करून विश्रांती, त्वचा स्वच्छ ठेवणे, पाणी पाजत राहणे आणि ताण कमी करणे एवढं करणे अधिक योग्य असतं. ह्यामुळे त्या रुग्णाला खूप शांतता मिळते. आता आपण पाचव्या संकेताकडे जाऊया. श्वास किंवा रक्ताभिसरणामध्ये मोठा बदल दिसून येतो. अनेकदा शेवटच्या महिन्यांमध्ये किंवा आठवड्यांमध्ये सर्वात जास्त बदल दिसतो तो म्हणजे श्वास घेण्यात अडचण येणे. जो माणूस पूर्वी आरामात श्वास घेऊ शकत होता, आता त्याचा श्वास मंद होतो. अनेकदा खूप वेगवान आणि अस्वस्थ करणारा होऊ शकतो. काही लोक श्वास घेताना आवाज काढू लागतात किंवा अचानक श्वास थांबवून मग खूप खोल श्वास घेतात. कधीकधी दोन श्वासांमध्ये मोठा अंतर येतो, ज्यामुळे घाबरट होऊ शकते. रक्ताभिसरणही कमकुवत होऊ लागतं. हातपाय गार किंवा निळसर होऊ लागतात, पाय सुजतात किंवा संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं. हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुस आता पूर्वीसारखं काम करत नाही. अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे, दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं ते देखील होऊ शकतं. शरीर हळूहळू बंद होऊ लागतं, त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं, हृदय किंवा फुफ्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही. पण खरं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे. हे दाखवतं की शरीराची यंत्रणा आता आपली प्रक्रिया पूर्ण करत आहे. यावेळी सर्वात आवश्यक आहे की रुग्णाला सुख आणि शांतता मिळावी. डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. कधीकधी श्वासाची तीव्रता कमी करण्यासाठी डॉक्टर काही औषधं देतात, ज्यामुळे त्यांचा त्रास कमी होतो. जर तुम्हीही तुमच्या कोणत्याही जवळच्या व्यक्तीमध्ये हा बदल पाहत असाल, खूप लोक तुमच्यासारख्या परिस्थितीतून गेले आहेत आणि त्यातून धैर्य व शांतता मिळवली आहे. माहितीच्या आधारे योग्य निर्णय घेता येतो, जेणेकरून तुमच्या आपल्या व्यक्तीचे शेवटचे दिवस प्रेम आणि सन्मानाने भरलेले असावेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात उपयुक्त गोष्ट तुम्हाला कोणती वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.